तर पब्लिक, पहाटेचे वाजलेत साडेसहा आणि आपण निघालोय कुठं तर. आता कुठं निघालोय हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायला लागते. तर बघा, आम्हाला लागला इकडे इकडे डोंगर आणि वाजायला लागली थंडी, त्यात पण चाललोय बघा. आणि त्यात लागलाय पुढं ऊन आलं तर लागलाय तलाव. आता वाजायला लागल्या गारगार थंडी आणि होती आपल्याकडं गाडी दिलती. तसंच आलो, शिवनेरी दिसलं बाबा, शिवनेरीची कमान लागली आणि बघतोय तर कसा आपला शिवनेरी झळकतोय बघा. आणि आलोय आता शिवजन्मभूमी जुन्नरमध्ये. तर आता गाडी चालवून लागलेली, वाजत होती थंडी, त्यामुळे म्हटलं आता चहा प्यावावा. आता पिलो चहा बघा, चहा पिलोय आणि आता पोचलोय बरोबर आपल्याला ज्या स्पॉटला जायचं त्या. आणि आता गाडी पार्क करूस तर म्हटलं सिद्धू एक व्हिडिओ काढ. सिद्धून एक काढला व्हिडिओ आणि आपण लागलो की चालायला. वाजले असतील साडेआठ पावणे नऊ सकाळच्या. तर बघा, आपण आलोय आता स्पॉटचं नाव सांगायला लागते बघा. आता आपण आलोय हरिश्चंद्र गडावर आणि आपण तिथनं पुढे जाणार आहे कोकण कड्यावर. तर आता खाली एक चार पाच फोटो काढलं आणि निघालो, लागलो चालायला. तर बघा वाट तर कसली बिकट आहे आणि त्यात इतकी वाजत होती थंडी, आजूबाजूनं सगळी झाडं, सूर्यप्रकाश येत होता तसा, पण इतकं काय सूर्यप्रकाशानं काय सरळ बी वाट नव्हती. आणि त्यात कसं ही बघा झाडं आणि असल्यातनं जायचं होतं आपल्याला वर हरिश्चंद्र मंदिराकडं. की बघा रस्ता तर कसला आहे, खाली बिली पडलं तर मुंडकं सकट गावायचं नाही बघा. <clears throat> आणि आलोय आता आपण बघा असल्या ह्याच्यातनं बॅरिगेटला धरून चालायचं आहे वरती वरती. बघा इथनं कसं दिसतंय ती सात समुंदर पार ती गाणं आहे की नाही, त्यातलं गाणं नाही ह्याला सजेस्ट होतंय. त्यातला एक डोंगर म्हणजे ना आपलं हरिश्चंद्र मंदिर. तर बघा पब्लिक कसं चालायचं आहे. आता चालत चालत आता आलोय निम्मवर. म्हटलं हत्ती गेला आणि शेपूट राहिलं, म्हटलं जावावंच वर. इथनंच मागं जायचा प्लॅन होता. असले जी पाय घायला आलतं लय बेकार. तसंच आलो बघा, काटे आहे हातात, कसा अवतार झालाय चालून चालून. तर इथनं बघा व्ह्यू खालचा कसलं दिसतं या, भ्या वाटते बाबा लय. त्यात लागलो खेकड्याची मजा करायला आणि लय दुखायला लागलं पाय. म्हणलं जरा गार पाण्यात पाय बुडवावं. तसंच आलो बघा नेमका हरिश्चंद्र मंदिराकडं. मंदिर तर होतं एवढं एवढं, पण बघा आणि इथं पाय आंघोळ करायला पाण्यात किती गर्दी. दर्शन घ्या बरं का. या कलियुग फक्त कलियुगाचं खांब राहिलं आहे. त्रेतायुग, द्वापारयुग आणि सतयुगाचं सगळं खांब संपली ती. तर आता फक्त राहिला आहे कलियुगाचा. दर्शन घ्या पब्लिक, नंतर माणसाला काही सांगितलं नाही, दाखवलं नाही. बघा बांधकाम तर कसं आहे. आणि ही जर कलियुगाचा खांब पडला ना तर सगळी पृथ्वी नष्ट होणार आहे म्हणून असा इथला इतिहास आहे. आणि फोटो काढा म्हटलं मामासनी, तर मामा म्हणते डोळे तुमचं बटाटेवाणी दिसते दोघाचं पण. मग लागलो की हसायला जरा तिथं. आणि काय कसलं ते आंघोळीला जाताना तर कसला रस्ता होता खाली, लय बेकार. तसंच कसं तर गेलो आणि फायनली म्हणलं आता मंदिराकडे जावावं. <clears throat> मंदिराकडे गेलो आतमध्ये, मग इथं घेतलं दर्शन. बाहेर एक महादेवाची पिंड आहे. आणि परत लागलो जरा मंदिराचा स्ट्रक्चरचा व्हिडिओ काढायला. हे बघा असं स्ट्रक्चर आहे. आणि मामाने घेतला आपला व्हिडिओ. मला म्हणत होते इकडं बघ, बघितलं इकडं. आणि आता चला विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. आतमध्ये जायला वाट आहेत, वाटत तिथं पाणी झऱ्यातनं पाणी लागले भरपूर. आणि त्यात टाकले ती माणसानी पैसं, आणि त्या पैसात मध्ये आहे ती मासं कसं करते ती बघा. आणि आपण इथं छोटंसं मंदिर आहे, चार काढलं फोटो. म्हटलं चला अजून कोकण कड्यावर जायचं आहे. तसंच आलो चालत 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 कोकण कड्यावर. बघा फायनली पोचलो कोकण कड्यावर. आणि फो फोटो घेतला एक सेल्फी, कोकण कड्यासंग एक फोटो काढला. आणि चला म्हणलं आता तर इथं आमचं पाहुणंच भेटलं आमच्या मामांचं. बसलो जरा बोलत, खाल्लं काय तर, लागलो परतीच्या मार्गाला. बघा कसलं झाले तोंड तरी, तरी पण आलाय चांगला सेल्फी. बघा चला म्हणलं आता जावावं बेगी बेगी खाली. वाजलेच आता तीन, तर गेलं पाहिजे पाच वाजूस तर आपल्याला महागारी खालीपर्यंत. साडेपाच वाजता पोचलो खाली. तिथनं पुढं आलो की घरी वाजायला घरी यायला वाजले आठ. तर बघा पब्लिक कसला अंधार आहे. फायनली पोचलोय आम्ही घरी.